हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आमच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमच्याकडे गडंगनेर आहे. तो गडंगनेर कुणासाठी केला हे आई तुम्हाला सांगतील.
आमच्याकडं घरकामासाठी असणारी रेखा, तिची मुलगी निकिता, हिचं लग्न 21 जानेवारीला आहे. त्यामुळं आज आम्ही तिला गडंगनेराचा बेत केलेला आहे.
आणि गडंगनेरामध्ये काय काय मेनू केले आहे, तर आज आम्ही केलेलं आहे पनीर भाजी, खीर, वरण भात आणि काय भजे, पापड, चपाती वगैरे हे मेनू केले आहे आणि बटाट्याची सुकी भाजी. तर चला आपण पुढची तयारी करूया.
चपातीचं पीठ मी इथे भिजून घेतलेलं आहे आणि छान असं भिजलं की चपात्या छान होतात मऊसूद. आणि बटाट्याचंही इथे बटाटे उकडून ठेवले होते आणि भज्याचा कांदाही चिरून ठेवलेला आहे. इथे पनीरची ग्रेव्ही पण मी तयार करून ठेवली होती. त्यानंतर ज्या कढईमध्ये मी पनीरचा मसाला म्हणजे ग्रेव्हीचा मसाला फ्राय केला होता त्यामध्येच आता मी हे पनीर थोडेसे तेल टाकून फ्राय करून घेणार आहेत, कारण कच्चे पनीर मी वापरत नाही भाजीमध्ये शक्यतो. ते थोडेसे फ्राय करून टाकले तरच त्याची चव छान होते. आणि पनीर शक्यतो फ्राय केल्यानंतर त्यामध्ये ना थोडं पाणी ॲड करून ठेवायचं, म्हणजे ते असे रबरासारखे लागत नाहीत. बटाट्याची भाजी आई बनवणार होत्या, त्यासाठी त्यांची इथे तयारी चालू होती. कांदा आणि मिरच्या त्यांनी चिरून ठेवल्या होत्या. त्यानंतर हे बघा, मी पनीरमध्ये असं पाणी टाकून ठेवलं आहे आणि आता मला पनीरची भाजी करायची आहे. तर ही ग्रेव्ही मी अगोदरच तयार करून ठेवली होती. ग्रेव्ही तयार करताना ना त्यामध्ये बीट घातलं होतं, त्यामुळे याचा कलर असा छान लाल आलेला आहे. कारण काय होतं की आपण जे म्हणजे फूड कलर ॲड करतो ते चांगले नसतात आणि असे नैसर्गिक कलर येण्यासाठी बीट वगैरे घातलं का छान भाजीला कलरही छान येतो. आणि पनीरची भाजी बघा किती छान लाल रंग आलेला आहे आपल्या ग्रेव्हीला. त्यानंतर इथे आईंची बटाट्याची भाजी चालू आहे तयार करण्याचं आणि एकीकडे मी पनीरची भाजी करून घेत आहे. पनीर भाजी करताना त्यामध्ये आता मसाले वगैरे ॲड करून घेतले आहेत, थोडीशी धना पावडर, त्यानंतर आपलं घरचं लाल तिखट आणि नंतर त्यामध्ये मी पनीर मसाला ॲड करून घेतला होता. तर इथे ना खीर बनवलेली आहे आणि ही खीर आमच्या इथे ज्या वरच्या मजल्यावरती राजश्रीताई राहतात ना त्यांनी बनवली. वरण भात पण त्यांनीच बनवला होता, कारण आमचं ठरलं होतं की जेवण आपण एकत्र म्हणजे गडंगनेर जो आहे तो आपण एकत्र बनवूयात आणि त्यांना जेवायला बोलवूयात.
तुला काय सांगितले का आता?
तर त्यांनी खीर वगैरे बनवलं होतं, त्या खूप छान अशी खीर बनवतात.
बोलतात जेवताना कॅमेरा होणार.
मग म्हटलं तुम्हीच खीर बनवा.
होय.
त्यांनी खूप छान अशी चविष्ट खीर बनवली होती. त्यानंतर नवरी आणि तिची मम्मी आणि तिची बहीण जेवण्यासाठी आली होती. तर ही आहे निकिता, हीच आहे नवरी, तिचं लग्न आहे 21 जानेवारीला. त्यानंतर छान गप्पा मारत आम्ही सगळ्यांनी जेवण केलं.
आणि त्यानंतर जो न देण्यासाठी आहेर आणला होता आईंनी तो आता द्यायचा होता. इथे वरमाईची ओटी भरतायत आई, तिच्यासाठी साडी आणली होती आईंनी वरमाईसाठी. आणि निकिताला म्हणजे नवरीला लग्नात देण्यासाठी आहेर आणला होता. तो आहेर म्हणजे भांड्यांचा आहेर होता. म्हणजे आईंनी काय केलं होतं की लग्नात असे 5-5 भांडे वगैरे देतात ना, तर आई बोलल्या की मी तुला ते देईल. मग आईंनी ते भांडे आणले होते आणि आता हळदी कुंकू देऊन आई ते तिच्या हातात देणार आहेत.
आणि साडी घालायची.
भांडे देऊ का?
तर असे हे भांडे आणले होते, ग्लास, तांबे, ताट वगैरे, पातेले, हे सर्व भांडे आईंनी तिच्यासाठी आणले होते आणि तिला दाखवत होते.
ताट इथं बघ.
तिलाही खूप आवडले भांडे
वाट्यांचा आकार लय
हा,
आणि
वाट्यांच नाही.
सगळंच असं छान आणलंय म्हणजे.
तीही खूप खुश झाली. त्यानंतर हळदी कुंकू लावून आईंनी तिच्या हातामध्ये हे सर्व भांडे दिले.
हे बघ, हातात घेऊन कसं
चमचे बी आणले चमचे बी घेऊन आले.
त्यांनी आम्हाला प्रकार दाखवले, पण असे व्यवस्थित आणलं म्हणजे दररोज असं वाटलं पाहिजे जेवायला बसतोय आपण चांगले भांडे. निकिता लयच भारी अगं फोटोत निघाली. म्हणजे तू दिसायला छान आहे सगळे, पण असं वेगळीच निघाली, अशी भारी निघाली.
नाकी डोळी छान आहे.
आखी अशी निघाली.
छान आहे ती दिसायला.
आणि ह्याच्यात आहे ना
निरंजनी होती ना.
निरंजनी पण आहे ना,
दिवा लावायचा.
दिवा लावायचा, दिवा लावायचा.
त्यानंतर राजश्री ताईंनी ही वरमाईसाठी जी
थांबा एक फोटो.
दररोज वापरायचं एवढं प्रपंच असतो होय.
साडी आणली होती तिने ओटी भरून घेतली. तिलाही ती साडी खूप आवडली आणि साडी खरंच खूप सुंदर होती.
बघा तिकडं फोटो.
तर राजश्री ताईंनी निकिताला देण्यासाठी आहेर म्हणून ना तांब्याची टीप आणली होती, तर तीही तिच्या हातात त्यांनी दिली.
फोटो काढू का? निघाल फोटो.
आणि अशा पद्धतीने छान असा गडंगनेर पार पडला आणि निकिताही वस्तू पाहून खुश झाली. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तर तोपर्यंत काळजी घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आणि कॉमेडी शॉर्ट बघायला भेटतील. धन्यवाद.